कितीही टार्गेट केलं तरी ओबीसींच्या हक्कासाठी लढणार, मुख्यमंत्री DevendraFadnavis यांचं प्रतिपादन. गोवा इथं राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे दहावे अधिवेशन. गोव्यामध्ये ओबीसी महासंघाचं अधिवेशन सुरू आहे. आज मुख्यमंत्री DevendraFadnavis हे या अधिवेशनासाठी दाखल झालेत. DevendraFadnavis म्हणाले की, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ओबीसी आहेत. आपल्या राष्ट्रीय स्तरावर ओबीसींचा बोलबाला झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. हेच नाही तर स्वातंत्र्य काळानंतर सर्वात जास्त ओबीसींना मंत्रिमंडळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्थान दिलं. माझ्यावर ओबीसी समाजाबद्दल बोलल्याबद्दल माझ्यावर टीका झाली. मला टार्गेट करण्यात आलं. मला कितीही टार्गेट केलं तरीही मी ओबीसी समाजाच्या हक्कासाठी लढणार आहे आणि माझी लढाई चालूच राहणार आहे. या दरम्यान बोलताना फडणवीस म्हणाले की, ओबीसी महासंघाची सुरुवात दोन हजार पाच मध्ये एका छोट्याशा खोलीतून झाली. ओबीसी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करणार. संधीचा उपयोग करून ओबीसींसाठी चांगले निर्णय घेईल. सातत्यानं माझा संबंध हा ओबीसी महासंघाशी होता. आपल्या ओबीसी विद्यार्थ्यांसाठी परदेशी शिक्षणाची सुरुवात आपण केली आणि आता अनेक विद्यार्थी त्याला लाभ घेऊन विदेशात शिक्षण घेतात. आम्ही ओबीसी समाजासाठी पन्नास महत्त्वाचे निर्णय घेतले. ओबीसी समाजाला त्याचं आरक्षण परत मिळालं. काही लोक त्यांच्या विरोधात कोर्टात गेले. कोर्टात महत्त्वाचा निर्णय देत ओबीसींना त्यांच्या हक्काचं सत्तावीस टक्के आरक्षण दिलं, असंही ते म्हणाले. Shankhanaad न्यूजसाठी जितेंद्र मशारकर.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या महाअधिवेशनात तुम्ही सहभागी झाले, अ, काही घोषणाही केल्या, काय सांगता?
राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या अधिवेशनामध्ये
गजानन, हात खाली करा.
मी यापूर्वी देखील अनेक वेळा सामील झालो आहोत. ओबीसी समाजाच्या विविध मागण्यांवर आमच्या सरकारने केलेलं काम हे या निमित्ताने ओबीसी समाजापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी महासंघाने देखील मान्य केलं की महाराष्ट्रात आणि देशात गेल्या दहा वर्षामध्ये सत्तावन्न निर्णय ओबीसी हिताचे झाले, त्यापैकी पन्नास निर्णय हे आमच्या सरकारने महाराष्ट्रात घेतले आहेत आणि सात निर्णय हे त्या ठिकाणी माननीय मोदी साहेबांनी घेतलेले आहेत.
सारंग, बूम समोर घे. माईक खाली करा, माईक खाली करा.
त्यामुळे ओबीसी समाजाच्या विविध ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करणारं आमचं सरकार आहे आणि आता नव्याने काही मागण्या आमच्या समोर आलेल्या आहेत, त्याही पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करू.
उद्धव ठाकरे यांच्या वक्तव्यावरून असं दिसतंय की ते महाविकास आघाडीत खुश नाही, बाहेर पडण्याचा विचारात आहेत.
त्यांचा निर्णय ते घेतील, मला माहित नाही. मी त्यांचं वक्तव्य ऐकलं नाही, त्यामुळे मला काही त्याच्यावर म्हणायचं नाही.
तर हिंदीमध्ये.
मुंबईतील कबूतर मुंबईतील कबूतरखान्यासंदर्भात सरकारमध्ये मतभेद राहिले आहे.
कोण कोणामध्ये मतभेद आहे सरकारमध्ये? म्हणजे कोणामध्ये मतभेद आहे?
लो- लोढा म्हणतात आहे की कबूतरखाने राहिले पाहिजे आणि अ, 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 म्हणजे कोर्टाने त्याला नकार दिलेला आहे.
अरे, कोर्ट आणि मंत्री हे फरक आहेत ना याच्यामध्ये. त्याच्यामध्ये सरकारमध्ये मतभेदाचा काय विषय आहे?
हो, लाडक्या बहिणींमध्ये अनेक दिवसांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात अपात्र लाडक्या बहिणी.
भाऊ, हिंदी
तर त्याच्यावर कारवाई केली जाईल शंभर टक्के.
भाऊ, हिंदी हिंदीमध्ये हिंदी.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.